पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, आदिशक्ती मुक्ताबाई की जय. कलियुगी कवित्व करीती पाषांड, कुसळ हे भांड भो झाले. कलियुगात लोक असे कवित्व करतात की ते लोकांना एकदम खोटं खूप चांगल्या प्रकारे समजून येतात आणि लोकांना ते खोटंही खरं वाटतं. असे साधू भरपूर आहेत. पापस्य खंडनम इति पाषांड, पापाचे खंडन करण्याला पाषांड असे म्हणतात. आपण याच्यावर एक गोड अशी कथा बघूया. एक महाराज असतात. मग ते महाराज श्रावण महिना सुरू असतो आणि श्रावणातल्या पोथ्या सुरू असतात. मग ते महाराज रोज गावात पोथी सांगायला जायचे, पण ते महाराजच काय असायचे, चोर होते. मग ते रोज दिवसभर पोथ्या सांगायचे आणि रात्रीच्या चोऱ्या करायचे. मग ते लक्ष ठेवायचे की बा आठवडाभर आता ह्यो येतोय, त्याच्यानंतर रविवारी ह्यो आला नाही तर मग बरोबर त्याच्या घरी जाणार, त्याच्या घरची चोरी करणार. मग त्यांना भरपूर दिवस बघितलं की त्यांचं लक्षात आलं की ह्या सोमवारपासून ते त्या सोमवारपर्यंत ह्यो शेतकरी आला, पण तो मंगळवारी आला नाही, मग आपण त्याच्या रानात जाऊया. मग त्याच्या रानात होता ऊस. मग हे महाराज म्हणले आपण आता ऊस चोरी करूया. मग ती जातात, मग त्यांच्या पोराला बी घेऊन जातात. पोराला घेऊन जातात आणि तिथल्या तिथं शेतकरी येतो. मग हे महाराज म्हणजे गळ्यात एकदम माळा, कपाळाला उभा टिळा, एकदम असं ते महाराज एकदम साधू झालेलं की म्हणजे जसं आपण साधू बघतो तसे ते साधू झालेलं. आणि मग ते तिथे जातात आणि ते बघितलं की मग ते शेतकरी येतो, महाराज नमस्कार, तुम्ही आमच्या शेतात आला, आमच्या रानाचा आता वर्षाला 4 टन ऊस जातो, ते आता 8 टन ऊस जाणार, तुमचं पाय आमच्या रानाला लागलं, असं ते शेतकरी सांगायला लागतो. मग ते साधू महाराज म्हणते ती मी तुम्हाला इथंच पोत्या सांगतो. मग ती साधू महाराज त्यांच्या पोराला बी घेऊन आला, त्यांच्या पोराला ती ऊस तोडायला सांगतात. मग ते जातेत आणि त्यांचा पोरगा ऊस तोडायला लागतो. मग ते सुरू करतात पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, असं ते महाराज सुरू करते ती. आणि मग ते करते अरे बा निळकंठा करू नको धसपसा, म्हणजे त्यांच्या पोराचं नाव काय असतं, निळकंठ असतं. करू नको धसपता, शेंडी दिसे खाली बसा. तर त्यांचा मुलगा म्हणजे डायरेक्ट अमिताभ बच्चनच असतो की असा उंच राहिला की स्वर्गातनं लगेच अमृत खाली घेऊन येणार, असं त्यांचा मुलगा असतो. म्हणजे सांगतोय शेंडी दिसे खाली बसा, ते शेतकऱ्याला तुझी शेंडी दिसते, तू खाली बस आणि मग ऊस तोड. शेंडी दिसे खाली बसा, दशम तुला दशम मला, दशम घरच्या कामिनीला. मग ते साधू महाराज काय सांगते, 10 तुला घे, 10 मला दे आणि 10 आपल्या घरच्या कामिनीला घे. पंच पंच चेदुकाला, चेदूक म्हणजे लहान मुल, म्हणजे 5-5 कांड्या कुणाला घे, तर 5-5 कांड्या आपल्या घरच्या लहान मुलांना घे.
शेंडा बुडकं रेडुकाला. मग ते एवढे सगळे ऊस घेतले, मग त्या ऊसाचा शेंडा म्हणजे वरचं जे गवत असतं आणि खालचे बुडकं हे कुणाला टाकणार? तरी आपण आपल्या घरच्या रेडुकाला टाकू. शेंडा बुडकं रेडुकाला आणि दक्षिण दिशे पलायन असं म्हणत असताना मध्ये शेतकरी लगेच खिशातनं 200ची नोट काढली की महाराजांना ओवाळून लगेच त्यांच्या खिशात ठेवणार, साष्टांग दंड घालणार आणि मग ते करतात दक्षिण दिशे पलायन म्हणजे तू, आम्ही उत्तर दिशेला आहे तर तू दक्षिण दिशेकडून जा, कारण का उत्तर दिशेला तर तू त्या शेतकऱ्याला दिसशील, म्हणून दक्षिण दिशे पलायनम, तू दक्षिण दिशेकडून जा, असं ते महाराज त्या निळकंठाला सांगते ती. मग तो निळकंठ तिकडून जातो आणि मग हा शेतकरी जातो. मग ह्या महाराजांना दक्षिणा म्हणून हाच शेतकरी त्या महाराजांना अजून 10-12 ऊस देतो. म्हणून त्यांना काय झालं तर एक्स्ट्राचे ऊस बसले. म्हणजे त्या महाराजांनी काय केलं तर लोकांना खोटं कवित्व हे चांगल्या प्रकारे समजून सांगितलं. त्यामुळे तो शेतकरी खुश झाला, कारण का लोकांना माहीत असतं की आपण जीवनात काय केलं पाहिजे आणि जे लोक सांगतात त्यांचं आपण ऐकतो, पण ते वाईट गोष्टी सांगतात, आपण त्या वाईट गोष्टीवरच हे ठेवतो. म्हणून म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, कलियुगी कवित्व करीती पाषांड, कुशळे भांड बहु झाले. जय श्रीराम.